आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जी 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 यांच्या चरणाला जी. नमन माझे नामानंदाला, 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 नमन माझे नामानंदाला, बुद्धी द्यावी तुम्ही करतो कवनाला जी जी जी
करतो कवनाला जी, करतो कवनाला जी.
जाधवांची वतनदारी, जाधवांची वतनदारी, राजा शिंदखेडला, राजा शिंदखेडला, राजा शिंदखेडला, पंचमीच्या बघासनाला, पंचमीच्या बघासनाला आमंत्रण मालोजीला दिल, मालोजीला जी जी दिले मालोजी. पंचमीच्या सणासाठी मालोजी राजाला रंगपंचमीचं आमंत्रण दिलेलं आहे. पान सुपारी, पान सुपारी घेण्यासाठी मालोजी आपल्या छोट्याशा बाळाला हाताला धरून वाड्यामध्ये येताच लखुजींनी हाताला धरलं, मांडीवर बसवलं आणि विचारलं, आपलं नाव काय? शहाजी. मांडीवर शहाजी बसलेला, नाही सण झालं जीजाला, चिमुटे घेती शहाजीला, घेती शहाजी.
शहाजीला जी, घेती शहाजीला जी, घेती शहाजीला जी.
अरे रे, भांडू नका, भांडू नका. एवढ्या त्या दोघांनी काय केलेलं आहे? ताटामध्ये असणारा गुलाल तो दोघांनी मुठ्ठीनं धरला आणि दोघांनी तो गुलाल उधळला. रंगपंचमीच्या सणाला, रंगपंचमीच्या सणाला दोघांनी गुलाल उधळीला जी.
गुलाल उधळीला जी, आजी गुलाल उधळीला जी, आजी.
चिंता लागली मालोजी राजाला, चिंता लागली मालोजी राजाला, कधी पाहीन सून मुकाला, मागणी घातली जिजाबाईला, कन्यादान मुलगी लग्नाला, मुलगी लग्न.
मुलगी लग्नाला जी, मुलगी लग्नाला जी, मुलगी नाला जी आजी जी.
एक पाहुणा अंगण झाडी,
एक पाहुणा अंगण झाडी,
एक पाहुणा अंगण झाडी,
एक पाहुणा अंगण झाडी,
सडा रांगोळ्या दुसरा काडी,
सडा रांगोळ्या दुसरा काढी,
लांब केळीची पान पसरली,
लांब केळीची पान पसरली,
दही भाताची मूद शोभली,
दही भाताची मूद शोभली,
लाडू पापड नाचत आली,
लाडू पापड नाचत आली.
मसाला भात वांगी भात बटाटा भात, आला आला राजा आला, पकवानाचा राजा आला, श्रीखंड म्हणती त्याला, वाडा वाडा गलबला झाला. असा थाट राजा सिंदखेडला, राजा सिंदखेडला.
खेळला जी आजी जी राजा सिंदखेडला जी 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 राजा सिंदखेडला जी जी जी.
अशा रीतीने लग्नाचा सोहळा पार पडलेला आहे. आणि लग्नाचा सोहळा पार पडल्यानंतर हे दोघेही निजामाच्या दरबारामध्ये नोकरीला होते. दरबार निजामाचा भरला, दरबार निजामाचा भरला, निजामाचा भरला, मान तो पालखीचा राजाला, लखोजी राजाला. लखोजी जाधवाना पालखीचा मान होता, भोसल्यांचा घोड्याचा मान आणि खंडागळ्याचा हत्तीचा मान. खंडागळ्याचा हत्ती पिसळला, खंडागळ्याचा हत्ती पिसळला, संभाजी गेला धरण्याला, गेला धरण्याला.
धरण्याला जी गेला धरण्याला जी जी.
पिसळलेल्या हत्तीला संभाजी धरायला जात असताना दत्ताजीराव जाधव म्हणत आहे, ओ संभाजी भोसले, हुतुतूचा डाव नव्हे, हत्ती धरायचा आहे. भोसल्यांच्या भाऊबलातलं सामर्थ्य अजून जाधवानो तुम्हाला माहित नाही. चिडवून बोलला संभाजीला, संभाजीचा क्रोध खवळला, दत्ताजीवर वार त्यांनी केला, क्षणात पाडला धरणीला, पाडला धरणी.
पाडला धरणीला जी आजी जी पाडला धरणीला जी आजी जी पाडला धरणीला जी आजी जी.
हे लखोजी जाधवाला कळताच लखोजी जाधव आलेले आहेत आणि संभाजीच्या अंगावर तुटून पडलेले आहेत. लखोजी जाधवानी क्षणामध्ये संभाजीला खलास करून टाकला.
जिजाबाई एक गच्चीवरून दृश्य बघत होती. हा हा म्हणता आपल्या दिराचाही खून झाला, आपल्या भावाचाही खून झाला, आता काय घडतंय कोण जाणे. एवढ्या शहाजी राजा आलेले आहेत. शहाजी राजाला बघताच जिजाबाईच्या अंगाला घाम सुटला. एका बाजूला कपाळाचं कुंकू, दुसऱ्या बाजूला जन्म देणारा बाप. आता इथं काय घडतंय, काय घडतंय, कोण यांना सांगेल का, कोण इथं वाचवील का? एवढ्यात लखोजी जाधवानी शहाजीच्या अंगावर वार केला. दंडाला जखम होताच अंगरखा रक्ताने भिजला. आबा! एवढ्यात मालकाचा हुकुम आला, क्या बदतमीजी है. दोघांनी मुजरे केले आणि इथूनच जाधव भोसल्यांचं वैर सुरू झालं. सुरुवात झाली वैराला, झाली वैराला जी.
जी आजी झाली वैराला जी आजी झाली वैराला जी आजी.
सोडोनी निजामाच्या नोकरीला, निजामाची नोकरी सोडली आणि शहाजी राजे अहमदनगरला आलेले आहेत. बाळ सुलतान आणि बेगम साहेबा यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. आणि या अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये होणारा नंगानाच, सत्तेची असणारी धुंद आणि स्त्रियावर होणारे बलात्कार हे जिजाबाईनं डोळ्यांनी पाहता तिला वाईट वाटू लागलं. जगदंबे, किती दिवस हे चालणार? देवानो, तुम्ही किती दिवस दरवाजे बंद करून बसणार? किती दिवस दरवाजे बंद करून बसणार? अरे कुणी त्राता आहे का नाही? त्राता नाही हिंदू धर्माला, हिंदू धर्माला, हिंदू धर्माला, हिंदू धर्माला नाही त्राता हिंदू धर्माला. जिजाबाई बोलती आंबेला, जिजाबाई बोलती आंबेला, आणि एक बाळ द्यावा गे मला, दैत्याचा मोड करण्याला. देवी समोर पदर पसरीला, आई भवानी पावन अवताला पावन.
पावन हंसाला पावन हंसाला जी आजी, पावन हंसाला जी आजी, पावन हंसाला जी आजी.
जगदंबे, मला एक बाळ दे, हा चाललेला नंगा नाच बंद करण्याकरता. जगदंबे, बोलावून घेतलं गोंधळ्याला, बोलावून घेतलं गोंधळ्याला, देवीचा जागर करण्याला गोंधळी काय बोलला. आई उदा उदे गे अंबाबाई माझे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई, आज तू गोंधळाला येई.
अंबाबाई तुम्हाजे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई, आज तू गोंधळाला ये.
उधगा
तुळजापूरचे भवानी आई,
गोंधळाला यावो,
सोलापूरच्या रूपा भवानी,
गोंधळाला यावो,
पंढरपूरच्या विठोबा देवा,
गोंधळाला यावो,
कोल्हापूरच्या अंबाबाई,
गोंधळाला यावो,
रत्नागिरीच्या केदारलिंगा,
गोंधळाला यावो,
औंधाच्या ये माई,
गोंधळाला यावो,
येरमाळ्याच्या ये डाई,
गोंधळाला यावो,
अंबेजोगाईच्या जोगाई,
गोंधळाला यावो,
माहूरगडच्या अंबाबाई,
गोंधळाला यावो,
वणीच्या चत्तरशिंगी,
गोंधळाला यावो,
जेजुरीच्या खंडेराया,
गोंधळाला यावो,
शिंगणापूरच्या महादेवा,
गोंधळाला यावो.
देवानो याहो तुम्ही, देवतानो याहो तुम्ही, नातानो याहो. उधा
ए उधग अंबाबाई तुम्हाचे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई आज तू गोंधळाला ये.
आई राधाईचा उधा.
उधग अंबाबाई तुम्हाचे तुळजापूरचे आई, तुळजापूरचे आई आज तू गोंधळाला ये.
गोंधळ घातला आंबेला, घातला आंबेला, देवीला कौल लावल्याला, उजवा कौल मनी धरलेला, उजवा कौल मनी धरलेला, उजवा कौल आंबेन दिला, आनंद झाला जी झाला, भवानी पावली नवसाला पावली.
पावली नवसाला जिया जी, पावली नवसाला जिया जी, पावली नवसाला जिया जी.
पाचवा मास चालू राणीला, पाचवा मास चालू राणीला, संकट याच समयाला याच
याच समयाला जी, याच समयाला जी.
लखोजी जाधव आलेला कैद करण्या शहाजी राजाला. जी
शहाजी राजाला जी, शहाजी राजाला जी.
माऊलीच्या किल्ल्यात मुक्कामाला असताना लखोजी जाधवानी किल्ल्याला वेढा दिलेला आहे. सासरा आपणाला कैद करायला आला आहे लक्षात येताच शहाजी राजे आपल्या पत्नीला म्हणत आहेत, आपले वडील आम्हाला कैद करण्याकरता आलेले आहेत ना, त्यात माझा काय दोष आहे? माझी एक इच्छा पुरी कराल? काय हवाय आपणाला? मागा, अलबत आम्ही पुरी करू. आपला पोशाख हवा मला. पोशाख राजानी दिलान, कमरेला सेला बांधिला, जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला. खबरदार खबरदार शब्द उमटला, शब्द उमट.
शब्द मटाला जिया जी, शब्द मटाला जिया जी, शब्द मटाला जिया जी.
डोळ्यातली धुंदी मस्त करण्याकरताच आम्ही भवानी समशेर आपल्या हातात घेतलेली आहे. गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य आम्ही निर्माण करू. राजांच्या लक्षात आलं, राणीला डोहाळे कुठले लागलेले आहेत, राणीला डोहाळे कुठले लागलेले आहेत लक्षात येताच काय घडलं? गरगरा फिरवी पत्त्याला, गरगरा फिरवी पत्त्याला, चरचरा वळून मुठ्ठीला, डोहाळे लागले जिजाला, सांगती शाजी राजाला, सांगती शाजी राजाला, शाजी राजाला. राणी साहेबांना राणी साहेबांना माऊलीच्या किल्ल्यात ठेवून आपण विजापूरला जाणं बरोबर नाही. राणी साहेबालाही बरोबर न्यावं. एके दिवशी मध्यरात्रीला, एके दिवशी मध्यरात्रीला सोडला माऊली किल्ला, माऊली
माऊली किल्ला माऊली किल्ला माऊली किल्ला
रात्रभरच्या घोड दौडीला आणि सह्याद्रीच्या कड्या कपारात घोडदौड सुरू झालेली आहे. बाळा बाळा माझ्यावर रागवू नकोस रे. तुझी आई तुला रात्रभर घोड्यावर दौड कराय का लावते तुला माहित आहे? आयुष्यभर तुला असंच घोड्यावर दौड करावी लागणार, म्हणूनच तुझी आई तुला गर्भात घोड्यावर बसाय शिकवत आहे. रात्रभरच्या घोडा दौडीला, रात्रभरच्या घोडा दौडीला गर्भात शिकवी बाळाला, शिकवी बाळ.
शिकवी बाळाला शिकवी बाळाला शिकवी बाळाला.
दिवस माथ्यावर आलेला आहे. शहाजी राजे आमराईमध्ये उभे आहेत. तो सात वर्षाचा शंभू धूळ वडती त्या बाजूला बघत आहे. आबासाहेब, मासाहेब आल्या, मासाहेब आल्या. जुन्नरात ठेवून राणीला, जुन्नरात ठेवून राजीला, शहाजी ते गेले विजापूरला, गेले विजापूर.
गेले विजापूरला गेले विजापूरला गेले विजापूरला.
विश्वासराव देतो वचनाला, विश्वासराव देतो वचनाला, लखुजीन पाठलाग केला, लखुजीन पाठलाग केला, वेढा दिला जुन्नर गावाला. दरवाजात लखोजी आलेला. खबरदार, जिजाबाईचा आवाज आला. करवंदीच्या जाळीतून जशी वागू वाघीण खवळून येते त्याप्रमाणे हातात तलवार घेऊन ती आलेली पाहतात. मुलगी नव्हे देवी साकार, मुलगी नव्हे देवी साकार, असा होऊन साक्षात्कार जाधवराव झाले बघा गार. हातातली गळली तलवार, प्रेमाचं फुटलं पाझर.
दाटला उर जिया जी, दाटला उर जिया जी, दाटला उर जिया जी.
पोरी, तुझ्या या बापाला क्षमा कर. साठी आणि भूतनाटी म्हणतात काही खोटं नाही पोरी. अशा वेळेला तुला घरी न्यायचं, दोन सुखा समाधानाची घास खायला घालायचे, पण या मूर्ख बापानं तुला रात्रभर घोड्यावर दौड करायला लावली. आबा आबा हे तुम्ही बोलता, एवढं जर तुमचं प्रेम आहे तर जाधव भोसल्यांचं वैर का? पोरी, हे जाधव आणि भोसल्यांचं वैर आमच्या हाडामासाला खेळलेलं आहे, ते संपणार नाही. मी संपल्यानंतरच ते संपलं जाईल. पण अशा परिस्थितीमध्ये तुला इथं ठेवणं बरं नाही. नवऱ्याला बायको जड झाली असेल, पण मी बाप आहे, मला तू जड झालेली नाहीस. चल मी तुला घेऊन जात आहे. आबा मला येता येणार नाही, कारण त्यांनी मला इथं ठेवलेलं आहे. हो पोरी, एक कोड सोडवत असताना दुसरं कोड पडत असतं. शिवनेरी तर ठेवून जिजाला, शिवनेरी तर ठेवून जिजाला, लखुजी बोलले नवसालान कमरेचा कसा काढीला. पोरी, भवानीच्या मंदिरात मी तुला एक सांगतो म्हटलो होतो ना, ते हेच. तुला मुलगा झाला की याच्यात असणाऱ्या मोहरा या बाळावर उधळून वाटून टाक. माझ्या नातवाला माझा आशीर्वाद. लखोजी बोलले नवसाला, बोलले नवसाला जी,
बोले नवसाला जिया जी, बोले नवसाला जिया जी.
नव मास पूर्ण राणीला, नऊ मास पूर्ण राणीला, नवस केलं भवानीला, केलं भवानीला.
जी केलं भवानीला जी.
बोलावून हाकीम वैद्याला सुईनीच्या सुईनीला बोलावून घेतलं सुईनीला.
घेतलं सुईनीला जी, घेतलं सुईनीला जी.
रात्रभर जिजाबाईला त्रास होत आहे, तळमळायला लागलेली आहे. रात्र गेली, दिवस उगवला. विश्वासरावाच्या तोंडाचं पाणी पळालं. जगदंबे जगदंबे, विश्वासरावाच्या तोंडाला काळं लावू नकोस, हवा सैल माझा प्राण घे, पण राणी साहेबाला आणि बाळाला वाचव, बाळाला वाचव जगदंबे. एवढ्यात आतून एक अर्धवट वयाची बाई पळत आलेली आहे आणि ती काय म्हणत आहे ऐकलत का? राणी साहेब आणि बाळ सुखाचा आहे. राणी साहेबांना मुलगा झाला. एकेकाळी सह्याद्री हसला, आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला, सह्याद्रीत बाळ जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला, राणी साहेबाला.
गडावर डागला तो पेला, गडावर डागला तो पेला, डागला तो पेला. शिवनेरीत आनंद हा कसला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी राजा.
शहाजी राजाला जी, शहाजी राजाला जी हा जी, शहाजी राजाला जी हा जी.
पहिल्या दिवशी पहिला प्रकार,
पहिल्या दिवशी पहिला प्रकार,
साक्षात शिवानी धरला अवतार.
साक्षात शिवाने धरला अवतार.
डोळ्यांनी पाहून हा चमत्कार,
डोळ्यांनी पाहून हा चमत्कार.
आश्चर्य करती नारी आणि
नर जो बाळा जो रे जो, आश्चर्य करती नार्यानी नर जो बाळा जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा थाट, गर्दी झाली मिळेना वाट.
गर्दी झाली मिळेना वाट,
गालास लावती गाल या बोट,
गालास लावती गाल या बोट.
नारी काढती
बाळाची दृष्ट जो बाळा जो रे जो, नारी काढती बाळाची दृष्ट जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी तिसरा रंग, गावात नारी झाल्या त्या गुंग.
गावात नारी झाल्या त्या गुंग,
दारी वाजती अलगू सुरंग,
दारी वाजती अलगू सुरंग.
एकमेकीवर फेकी तिरंग.
जो बाळा जो जो रे जो, एकमेकीवर फेकी तिरंग जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी चंद्राच्या कळा शोभू लागल्या जिजाईच्या बाळा.
शोभू लागल्या जिजाईच्या बाळा,
हातान लाविला चंदन टिळा,
हाताने लाविला चंदन टिळा.
प्रसन्न केले
गुण वेल्हाळा जो बाळा जो जो रे जो, प्रसन्न केले गुण वेल्हाळा जो बाळा जो रे जो.
पाचव्या दिवशी पाचवी केली, जिजाबाईनी पूजली सटवी.
जिजाबाईने पूजली सटवी,
नव्हे ती माता जणू ती देवी,
नव्हे ती माता जणू ती देवी.
स्वतःचे बाळ सर्वाला दावी.
सर्वाला दावी जो बाळा जो जो रे जो, स्वतःचे बाळ सर्वाला दावी जो बाळा जो जो रे जो.
अशा रीतीनं शिवनेरीमध्ये सोहळा साजरा होत आहे. शिवनेरीत पाळणा बांधिला, पाळणा बांधिला, उमाबाई बोलली जिजाला, काय ठेवायचं याच्या नावाला? जिजाबाई बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला, ठेवा नावाला.
ठेवणावाला जिहाजी ठेवणावाला जिहाजी ठेवणावाला जिहाजी.
शिवनेरीत पाळणा बांधिला, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धरी. शिवनेरीत पाळणा बांधलेला आहे आणि जिजाबाई त्या छोट्याशा बाळाला शिवरायाला हलवायला लागलेले आहे. शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला, सांगली जिल्हा वाळवे तालुक्याला मुक्कामी मालेवाडीला आज गायलं शिवचरित्राला. शाहीर देशमुख गातो पोहाड्याला, गातो पोहाड्याला.
गात पोहड्याला जिहाजी गात पोहड्याला जिहाजी गात पोहड्याला जिहाजी.
शिवनेरीत पाळणा बांधिला, हलवी बाळाला जिजाबाई हलवी,
जिजाबाई हलवी बाळाला, जिजाबाई हलवी बाळाला,
अन काळाचा तो काळ शिवाजी आला जन्माला.
जिजाबाई
हाय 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 हाय. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
हर हर महादेव,
छत्रपती शिवरायांचा
हर हर महादेव.
त्रिवार जय जयकार.
हिंदवी स्वराज्याचे तोरण
हिंदवी स्वराज्याचे तोरण
बांधोनी गाजवीरन समरांगण,
बांधून गाजवी रण समरांगण,
आई भवानी प्रसन्न होवानी,
प्रसन्न होऊनी देई साक्षात्कार, देई साक्षात्कार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
राजे कुठल्याही जाता जमातीचे वैरी नव्हते. राजे मुसलमानांचे शत्रू नव्हते. सत्तेची धुंद ज्यांच्या डोळ्यात होती त्यांची मस्ती जिरवण्याकरताच महाराजांनी भवानी समशेर आपल्या हातात धरली होती. धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा,
देशाचा संरक्षक राजा,
देशाचा संरक्षक राजा,
चारित्र्याचा पालक राजा,
पालक राजा, घडवी देश उद्धार, घडवी देश उद्धार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
कल्याणच्या सुभेदाराची सून आमच्या महाराजांच्या समोर उभी करताच आमचे राजे काय म्हणाले, आमच्या मासाहेब अशा सुंदर असत्या तर आम्ही असे सुंदर झालो असतो. आचार विचार पावित्र्यानं सिलवंत असणारा राजा, स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
स्फूर्ती केंद्र हे भारतीयांचे,
दैवत आम्हा नव तरुणांचे,
दैवत मानव तरुणांचे,
युग पूर्वर्तक संघटनेचे,
संघटनेचे सदा विजयी होणार, सदा विजयी होणार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
रात्र वैर्याची जागा रहा, रात्र वैर्याची जागा रहा, महाराष्ट्रात जागा रहा, रात्र भयानक ही वैर्याची,
रात्र भयानक ही वैराची,
जाणीव ठेवा कर्तव्याची,
जाणीव ठेवा कर्तव्याची,
घेऊ प्रतिज्ञा एकजुटीची.
एकजुटीची नको आता माघार, नको आता माघार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, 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 त्रिवार जय जयकार.
हर हर महादेव, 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 हर हर.